भीषण आग, आगीत लाखोंचे नुकसान. मनमाड चौफुली महादेव पॅकेजिंग कंपनी व माल जळून खाक झाला. Malegaon मनमाड चौफुलीजवळील DV Shah petrol पंपाशेजारी असणाऱ्या महादेव पॅकेजिंग या कंपनीला भीषण आग लागल्याने त्या आगीत लाखोंचा माल जळून राख झालाय. Malegaon येथील प्रकाश भडांगे यांचे चिरंजीव अजय प्रकाश भडांगे यांची मनमाड चौफुलीजवळील DV Shah petrol पंपाशेजारी प्लास्टिक बारदान मॅन्युफॅक्चरर करण्याची कंपनी होती. या कंपनीला शनिवारच्या रात्री 9:30 वाजेच्या सुमारास या कंपनीत प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. आग इतकी भयानक होती की या आगीत सर्व काही जळून खाक झाले. तर घटनास्थळी Malegaon अग्निशमन दलाचे अधिकारी कर्मचारी देखील दाखल झाले होते. आग विझविण्यासाठी तब्बल 6 बंब लागल्याचे समजते. प्लास्टिक बारदान असल्या कारणाने आगीने रौद्ररूप धारण केले होते. या आगीत जीवितहानी तर झाली नाही, मात्र आगीत जवळपास 35 ते 40 लाखांचे नुकसान झाल्याने कुटुंबावर मोठा आघात झालाय. S9tv न्यूजसाठी गणेश शिंदे, Malegaon.
मी काय म्हणतो, व्यवस्थित शूटिंग काढ.
हो, 2 मिनिटं.
तुमचं नाव काय आणि काय सांगाल या घटनेत?
माझं नाव प्रकाश काशीनाथ भडांगे. मी व्यवसायात गेल्या कमीत कमी 35 ते 40 वर्षापासून होतो आणि व्यवसायात आम्ही कष्टाने सगळा व्यवसाय उभा केलेला आहे. त्याच्यात माझा मुलगा मोठा विजय भडांगे हा माझ्या सोबतीने होता. माझा मुलगा लहान अजय भडांगे हा मेकॅनिकल इंजिनिअरचं शिक्षण करत होता, पण कोरोनाच्या टायमाला तो कंपनीत जाण्यासाठी तयार झाला. पुण्याला कंपनीत बी गेला होता, पण कोरोना चालू असल्यामुळे मी त्याला इथं बोलवलं. मग त्याने आपल्या दुकानदारी थोडा व्यवसायात लक्ष दिलं आणि आम्ही जो हा माल बाहेरून आणायचो, ट्रेडिंग करायचो मी स्वतः. तर त्याच्यातून त्यांनी सांगितलं का हे जे तुम्ही करताय तर मला थोडीशी याच्यातून करारनामी जागा याच्यातून थोडी द्या आणि मी माझं मॅन्युफॅक्चरिंग उभी करतो. आणि त्याच्या कष्टाने आणि कबाड कष्टाने त्यांनी जे थोडंफार उभं केलं सर्वांच्या सहकार्याने आणि त्याच्यातून तो पुढं जाण्याचा मार्ग होता. 2 वर्षापासून त्याला एक चांगला रिस्पॉन्स होता. आमचे जे मार्केटचे मुस्लिम बंधू असतील, इतर बंधू असतील, शेतकरी असतील, बिचारे अतिविश्वासाने आमच्याकडे यायचे आणि आज आता याचा व्यवसाय वाढण्यामध्ये जे शेतकऱ्यांचं व्यापाऱ्यांचं योगदान होतं, त्यांचं मोठं योगदान होतं आणि एवढी एवढी आम्हाला सर्व गोष्टीचं सहकार्य होत होतं आणि त्याला एक उभारी झाली होती का या कार्यात मी थोडा मोठा होईन आणि चांगलं काम करेन. पण परमेश्वराच्या पुढं काही जाता येत नाही आणि हा असा प्रकार आमच्या कानावर गळला तर आमचे सगळं हातपाय गळून गेले आणि आमचे जेवढं थोडं काय जे होतं नव्हतं सगळं आमचं इथं जेवढं होतं तेवढं इथं आमच्या टाकल्या गेलं आणि आमचा काचेच्या कंबर मोडलेले आहे. त्यामुळं आम्हाला उभा राहण्यासाठी आज फार गरज आहे. आणि आम्हाला इतर सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. जेवढे जेवढे आमच्या संपर्कात होते त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. नातेवाईक असतील, मित्र असतील, सरकारी कर्मचारी असतील, फायरगेटर असतील, पोलीस कर्मचारी असतील, आमचे मंत्री महोदय साहेब असतील, पालकमंत्री साहेब आले, त्यांना माहीत पडलं, त्यांनी पाहणी केली. यांचं बी सगळं सहकार्य मोठं लाभलेलं आहे. त्यांचं बी आम्हाला सगळं मार्गदर्शन आहे. त्यांनी हे केलं, आम्हाला सांगितलं की तुम्ही धीर धरा, जे होईल ते आपण करू आणि व्यवस्थित होईल, असं त्यांनी बी आम्हाला गवाही दिली आहे. बाकी काही नाही, काय ते आता परमेश्वराच्या भरोश्यावर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.